माझे नाव मनस्वी दिनकर शिंदे. मी इयत्ता सातवी ब मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला छत्रपती शिवराय यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करते, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी विनंती करून माझ्या भाषणास सुरुवात करते. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता, असे माझे छत्रपती शिवराय. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर एक तारा चमकला. त्या ताऱ्याचं नाव होतं छत्रपती शिवराय. त्यांच्या आईचे नाव जिजामाता आणि वडिलांचे नाव शहाजीराजे. शहाजीराजेंनी शिव शिवराय अवघे बारा वर्षाचे असताना त्यांना एक मुद्रा दिली. काय होतं त्या मुद्रेत? प्रतिपच्चंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. एक पिता आपल्या पुत्राला काय सांगतोय? तुम्ही तुमचं एक स्वराज्य निर्माण करा आणि या प्रतिपदेच्या चंद्रकोरेप्रमाणे तुमच्या स्वराज्याचा विस्तार होत जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल. केवढा विश्वास! पराक्रम घडतो कुठे माहितीये? जिथे विश्वास ठेवला जातो तिथे. आमची अडचण अशी आहे, आम्ही माणसातील चुका शोधण्याची संधी शोधतो आणि इतिहास माणसातील कौतुक करण्याची संधी शोधत होता, म्हणून माणसं मोठी झाली. माणसातील चुका शोधण्यापेक्षा त्यांच्यातील कौतुक करण्याची संधी शोधा, तरच माणसं पराक्रम गाजवतील. आणि ते शहाजीराजांनी केलं. आपल्या पुत्राला एक विश्वास, एक स्वप्न त्यांनी दिलं. अजून काय दिलं शहाजीराजांनी? शहाजीराजांनी बाल शिवबांना भगवा ध्वज दिला आणि सांगितलं, तुमच्या पुढच्या उभा राहणाऱ्या स्वराज्याचा भगवा दौलतचा ध्वज बनवा. त्याच वेळी शहाजीराजेंनी आपल्या पुत्रावर एक संस्कार केले. शहाजीराजे म्हणाले, पण ध्यानी घ्या राजे, हा भगवा साधा नाहीये. हा भगवा भगवान श्रीकृष्णांचा आहे, हा भगवा प्रभू श्री रामचंद्रांचा आहे, हा भगवा हर हर महादेव म्हणत रणांगणावर कोसळणाऱ्या धारकऱ्यांचा आहे, हा भगवा रामकृष्ण हरी म्हणत वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा आहे, हा भगवा त्यागाचा आहे, पराक्रमाचा आहे, शौर्याचा आहे, अभिमानाचा आहे, स्वाभिमानाचा आहे. राजे, हा भगवा लोकांच्या कल्याणाचा आहे, तो अखंड फडफडत राहू द्या. आणि शिवरायांनी आपलं एक स्वराज्य निर्माण केलं आणि भगवा त्या स्वराज्याचा दौलतचा ध्वज बनवला. शिवरायांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेकाच्या वेळी शिवरायांनी एक घटना लिहिली. या स्वराज्यातील प्रत्येक गोष्ट घटनेप्रमाणेच झाली पाहिजे. राजालाही घटनेच्या बाहेर जाऊन वागायचा अधिकार नाही. घटना पाहिजे तर अशी, राजा पाहिजे तर असा. आजपर्यंत जेवढे राजे होऊन गेले, प्रत्येकाने आपल्या ऐशोआरामासाठी महाल बांधला. या जगाच्या पाठीवर शिवराय हे एकमेव राजे आहेत ज्यांनी आराम तर कधी केलाच नाही, पण त्यांनी महाल सुद्धा बांधला नाही. शिवरायांच्या आयुष्यातील असे भरपूर प्रसंग आहेत, ते किती सांगितले तरी ते कमीच आहेत, परंतु मी इथे एक प्रसंग सांगू इच्छिते. शिवरायांचा राज्याभिषेक झाला, स्वराज्य स्थापन केलं आणि त्याच वेळी शिवरायांपर्यंत एक खबर पोहोचली.
आपल्या स्वराज्यातील एका पाटलाने एका बाईच्या पदराला हात लावला. शिवरायांपर्यंत खबर पोहोचली. नरसिंह चवताळला. शिवरायांनी आज्ञा दिल्या, आत्ताच्या आत्ता बेड्या ठोकून समोर आणा. समोर आणलं. शिवराय बघताच म्हणाले, छाटा हात छाटा पाय त्याचे. हात पाय छाटले. त्यांनी महासाहेबांना विचारलं, महासाहेब महासाहेब आम्ही केलं ते योग्य न्याय केला का? जिजाऊ कडाडून म्हणाल्या, हे काय केलं तुम्ही? त्यांनी एका बाईच्या आबरूला हात लावला, जिवे का नाही मारलं, मुंडकं का नाही उडवलं त्याचं? शिवराय म्हणाले, त्यांनी एका बाईच्या आबरूला हात लावला, त्याला जिवेच मारायला पाहिजे होतं, पण आम्ही त्याला जिवे मारला असता तर विषय इथंच थांबला असता. आम्ही त्याचे हात पाय छाटले. आता इथून पुढं जो कोणी व्यक्ती त्याचे हे हाल बघेल तो समजून घेईल या मातीत स्त्रीवर बंधनं टाकणाऱ्याची ही अवस्था होते. अशी न्याय व्यवस्था होती शिवरायांची आणि म्हणून शिवराय एवढे मोठे झाले. आजच्या काळात हे शिवराय जन्माला येऊच शकत नाही, शिवराय हे घडूच शकत नाहीत. त्याचं कारण हे, त्या काळी आज जीवाला जीव देणारे मावळे तर नाहीच आहेत, परंतु त्या काळी जिजाऊ शिवरायांना रामाकृष्णाच्या गोष्टी सांगायच्या, काय चांगलं काय वाईट यातील फरक सांगायच्या, मैदानी खेळ खेळायला लावायच्या. आजच्या आई लेकरू रडायला लागलं की त्याच्या हातात मोबाईल देतात आणि म्हणतात, धर पिल्लू मोटू पतलू बघ, डोरेमॉन बघ, काय ते अजून मालिका तारक मेहता बघ. ही परिस्थिती आज असेल तर कसे घडतील शिवराय? शिवराय जर घडवायचे असतील तर या मातीत जिजाऊसारखी आई आणि शिवरायांसारखे पुत्र जन्माला यायला पाहिजे, तर शिवराय घडतील. मला अनेकांनी विचारलं, कोण आहे शिवाजी, म्हणायचं कोणाला शिवाजी? मी त्यावेळेस म्हणाले, जो पासष्ट किलोची तलवार चालवतो त्याचं नाव येसाजी, जो दोन हजार सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तान्हाजी, आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव धन संताजी, शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा कळस तोडून आणतो त्यांचं नाव धनाजी, ढाण्या वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्यांचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्रित घेऊन जो स्वराज्याचं तोरण बांधतो त्यांचं नाव छत्रपती शिवाजी. आणि या छत्रपती शिवरायांसाठी माझ्या मागे एक घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज नाही आला, परत एकदा, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.